मग तू मोबाईल रस्त्यामध्ये ठेवले.
एवढा मोठा मोबाईल दिसत तुला?
हो ना.
आता माझ्यावरती फायदा होऊन जात.
नाईट जॉब झाला रे, एकदम नाईट जॉब. इकडे बघा आमच्या शाकाहारी माणसाचं जेवण. चिन्मयला ही आयडिया मी दिले. चिन्मय आमच्या शालेंची आयडिया आहे ही. नमस्कार, मी कविता तुमच्या सगळ्यांचे Kavita Patil vlogs मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत, श्री गणपती बाप्पाजवळ प्रार्थना करते. तर मंडळी आज आहे शुक्रवार आणि छान अशी आपल्या ब्लॉगला मी सुरुवात तर केलेली आहे आणि आज थोडंसं उशीर झाला आहे आपल्या ब्लॉगला सुरुवात करायला. कडक असं ऊन पण पडलं आहे आता बाहेर. तर चला आता चुलीजवळ ऊन यायच्या आत मी भाकऱ्या करून घेते, कारण की आज आहे नॉनव्हेज खाण्याचा दिवस. तर नॉनव्हेजसोबत भाकरीच खूप छान लागते, मला तरी असं वाटतं. चिकनसोबत ना भाकरी खूप छान लागते. तर आज छान असं चिकन आणि भाकरीचा बेत असणार आहे आपल्या घरामध्ये. आणि आज बघूयात दिवसभरामध्ये तुमच्यासोबत मला काय काय शेअर करता येतं, तसं मी नक्कीच प्रयत्न करेन. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आणि आता आहे तिघे पण गेले कामाधंद्याला त्यांचे ते. आता मी माझं घरातलं सगळं काम आवरून घेते, सगळी माझी जी काही कामं आहेत ना ते सगळे आवरायला घेते मी आणि तुमच्यासोबत ते शेअरसुद्धा करते. तर ब्लॉगमध्ये सगळ्यांनी कंटिन्यू राहा. सोनू बघा आता मी भाकरी करायला घेतल्यात ना, येऊन कसं पाठीमागे बसलाय. त्याला माहिती आहे आता पहिली भाकरी झाली की मम्मी मलाच देणार. सोनूली अब्बू आज आंघोळ करायची आहे तुझी, काय ते बघ ए बमच्या आंघोळ करू हा बाबू आज दादा आल्यावर. चला आता घेतलंय मस्त भाकऱ्या करायला मी, पण चूल काय पेटत नाही. चुलीला काय झालंय काय माहिती. दहा मिनिटं झाली चूल पेटवण्याचा प्रयत्न करते पण ती काय पेटतच नाही. तो बघा लकी, काल तुझ्या आंघोळ केली बाबू, आज सोनूच्या आपल्या आंघोळ करायची. तुझ्या आपल्या फिरायला जायचं आहे बाबा, फिरायला जायचं तर चावल बमच्या ऐसा मारेगी ना बेटा तेरे को, सब मार मार के लाल करेगी बेटा तेरे को, लाल करेगी.
हे इकडं मार कसे डाम मार ना हे इकडं
ये <laughs> ये ना ये ये माझ्या सोन्या ग, माझ्या पिल्लू ग.
हे इकडं नाटक करते तो.
मला ना सोनूची भीती वाटते बाबा, चावायला लागते. सोडा तुम्ही, सोडा तुम्ही, सोडा बाबू. पप्पा दाबून ठेव बाबू तुझ्या गला. हा पिल्लू इकडे बघ, मम्मीच्याकडे बघ ना, मम्मीच्याकडे बघ ना जरा.
त्याचा तोंड नको तो सांगते तो.
तोंड नको जाऊ मग अंगच धवायचा, तोंड नाही धवायचा.
मग
येरा कुठला, दात नाही घासायचे पिल्लू, दात ब्रश नाही करायचे का?
त्याचं दात तुझ्यापेक्षा सफेद.
हो, माझ्यापेक्षा सफेद गोष्ट करी. पिल्लू इकडे ये ना. अरे याचा कसा अंग धुवू मी?
ओलावल कर पाणी तिचा.
तो चिन्मय असला तर आंघोळ करायला बरी वाटते.
तो आटकी राहून तिने अंगाला.
चापट मारेल एक. जेवायला देणार नाही आंघोळ नाही गेली पहिले सांगतो, असं ठेवीन अख्खा दिवस म्हणून. लकी कसा आंघोळ करते बाबू.
हे.
हम्म पिल्लू छान आहे का बघायचं बाबुडी, छान आहे का बघायचं बाबू, छान आहे का बघायच्या. आता मम्मा मारते ना मग जा, मम्मा कशी मारते मग, कशी मारते मम्मा मग, फाईट फाईट मारते बाबू. छान आहे का बघायचा पिल्लू, मम्मीला त्रास नाही द्यायचा. मग मम्मा कशी मारते रागवल्यावर, मम्मा कशी रागवल्यावर मारते मग, कशी उपत घालते काढते दलिद्र्या साड्या. मारू बाबू याला, याला मारू, सोनूला मारू, ऐकत नाही सोनू. ये रे बमच्या इकडे पटकन, बमच्या इकडे. या मंडळी आता मस्त जेवायला जेवायला बोलवले बरोबर, तिकडे लक्की दिले की आवाज काढला. <laughs> या मंडळी मस्त चिकन, तांदळाच्या भाकरी, कांदा आणि लिंबू. चिकन मटन सोबत कांदा लिंबू जर नसला ना तर चिकन मटनची मजा काही येतच नाही. <laughs> चला आता सगळीजण आम्ही जेवायला बसल्या आणि आता बरोबर किती वाजल्यातून एक वाजून तीस मिनिटं झाल्यात बरोबर. आणि आता आम्ही सगळेजण जेवायला बसलो. तर या तुम्ही पण मस्त जेवायला. इकडे बघा आमच्या शाकाहारी माणसाचं जेवण. चिन्मयला ही आयडिया मी दिले. चिन्मय आमच्या शाळेची आयडिया आहे का ही? काही भाजी बिजी नसली ना का लगे गाठे न्यायचं दुकानाच्या तर नात कर ना, ना कांदा न्यायचो बरोबर ना, असं मिक्स करून आम्ही भाकरी घ्यायचो. <laughs> चिन्मयला ती आयडिया दिली, चिन्मयला ती आयडिया जाम पटली आहे ग. इकडे ये जेवायला बसले आणि ए कसं झाले चिकन तुम्ही बनवलेला? <laughs> तिकडं मोनिश आणि तो नक्की तिकडे व्यायाम करते काही जेवून बिवून. बाबू का त्याच्यातून डोका घुसवते, त्याच्यातून घालते डोका, अटकल त्याच्यान. याला का राग आली का त्या जाऊन बसली पटीन. पिल्लू कशा आंघोळ केली मस्त. या मंडळी आता जेवायला तुम्ही पण मस्त.
Two thousand years later.
मंडळी चिन्मय आता घरी आलाय, घरी आलाय फ्रेश पण नाही झाला की लगेच मासे बघायला झाला पीठ बनवून. काय बोलायचं हे पोराला मला काही तेच समजत नाही. <laughs> चला आता मी ना मस्त झाडलोट वगैरे करून घेतले संध्याकाळचं आणि सव्वा सहा वाजलेले आहे संध्याकाळच्या. आणि इथे मी आवळ्याचा मुरब्बा घेतलेला आहे खाण्यासाठी.
काय डान्स करते काय?
अरे कच्ची चपले.
हे बघा मंडळी, आपला आवळ्याचा मुरब्बा.
हे बघ, याला बघ, याला बघ, याला बघ, याला बघ.
चिन्मय घे, चव करून बघ. याचा कसं झाले असा? हा हे बघा, तो नाचते नाही हो, त्या उलट उलटा सुलटा झाले. आंघोळ केली रे सोनूने. मस्त झालंय असं ना, गोड आंबट एक नंबर. पण मी ना एक दोनदा खाल्लेला आवळ्याचा मुरब्बा, तसा नाही झाला तो जे मी खाल्लेला नाही आधी, तो एकदम गोड आणि एकदम सॉफ्ट होता. आणि हा थोडासा कडक आहे आणि थोडासा आंबट लागतो. काय बनवण्यामध्ये काहीतरी मिस्टेक झाली असेल म्हणून. मला कसं आहे, जी लोक सारखी सारखी बनवतात त्यांना बरोबर माहिती असतं हे कसं बनवायचं. आता मी हे फर्स्ट टाईमच बनवलं, बघू आता नेक्स्ट टाईम बनवलं कसं होतं. ए बाबू, तू खाशील नाही, आंबट लागतं ते. हे बघा, चिन्मय शेट आलाय कामावरून, चाय नाश्ता झाला न लगेच मम्मीला कां कांदे कापून देतोय. कांदे टोमॅटो ना चिन्मय, पनीर भुर्जी खायची ना आज. आणि सोनूच्या आंघोळ केली ना दुपारी, तर दुपारपासून झोपतोय नुसतं तो. चिन्मय दोन वेळा मला चावलं असतं तो आज, आंघोळच नाही करू देत. तर तू काय रे बमच्या, काय रे बाबू, काय झोप नाही येत तुला? सोनू झोपला आपला बाबू, आपला सोनू झोपला, तू झोपत नाही? लकी, अ लकी, लकी बेटा, हे लकी बेटा. अरे बाबा, म्हणजे व्हिडिओ नको पाठवू का तुझी? हा मोबाईलवरती हात मारतोय का पिल्लू? अय बच्चू, पोरे आहे ना माझे तू, म्हणजे लाडाचे बाबू आहे ना तू, तू मम्माच्या गुड बॉय पोरगा आहे ना बाबू, मम्माच्या गुड बॉय पोरगा आहे ना तू, मग गुड बॉय पोर आहे माझा. टॉवेल दिले अंगावर, झोप आता मस्त. थंडी लागते ना पिल्लू, थंडी लागते ना माझ्या सोनूला. अरे बाबा, आमचा लक्की आवडत जलका ना, सोनूच्या जवळ दिसतात गेला तर लक्की लगेच.
मोबाईल बघून चालते का तू?
चिन्मय काय म्हणतो बघा, सांगते ढगामध्ये बघून चाल, ढगामध्ये बघून कोण चालतो का?
मोबाईल कुठे पाय देऊन जाईल?
मग तू मोबाईल रस्त्यामध्ये ठेवले.
एवढा मोठा मोबाईल दिसत तुला?
हो ना,
तुला माझ्यावरती पाय देऊन जात
नाईट जॉब झाला रे, एकदम नाईट जॉब.
जोक काय जोक
मग तुझ्यावरती तरी कशी पाय देईल मी का आणले का?
आहे तू अजून
हो का? मला कुठे चष्मा लागले, तो आणली बोलतो मला, मला चष्मा लागले का?
आता या पोऱ्याने इथे मोबाईल ठेवलेला का मध्येच रस्त्यामध्ये, आणि मी तिकडनं येत होती, याच्या मोबाईलवरती थोडासा पाय पडला, धक्का लागला, लगे असं बोलते ढगामध्ये बघून चालते का. बमच्या कुछ ज्यादा ही बोलता है तू अभी. एकदम बारीक काप टोमॅटो पण एकदम बारीक काप.
काय गपचूप तसंच ते मिरची वेची करून ते कर.
नको, बारीक कर एकदम, नाही तर ते मोठा मोठा असला बरोबर नाही वाटत. दुपारी किती बोलत होता कांदा मोठा कापलेला मी तर. मंडळी आता सगळं आवरलंय, झाडलोट वगैरे सगळं करून झालंय आणि आता छान संध्याकाळची वेळ झालेली आहे. आणि हे बघा जास्वंदीच्या झाडावरून कळ्या कशा तोडून आणून ठेवल्यात, नाहीतर सकाळी एकही फूल भेटत नाही, तुम्हाला तर माहितीच आहे. चला आता मस्त फ्रेश वगैरे होते आणि मग लगेच दिवाबत्ती वगैरे करून घेते. पांडू झोपायला नाही का? झोपायला चला, चल बघ पळा दे. ते उचलं पण नाही मला, मारले खाऊ सापड बरं रे मम्मीची सापड. अरे चावल बघते, चल झोपायला. झोपायचं नाही का पिल्लू? टमी फुल झाली आता झोपायची बाबुडी. चला चला चला, बघ बघ त्याचा मला असं मला जेवण नको. मम्मीला सांगतो जेव्हा वेळ भेटत नाही, मम्मीला सांगतो का ना एक वाजून लगेच मम्मीच्याकडे येशील पण नाही परत, समजलं का? नाटकी झाला ऐकत नाही बाबू तू, मम्माचं ऐकत नाही आता, तू मम्माचं ऐकत नाही, वेळ आहे तू. बघा मंडळी लाडामध्ये केवढा आले बघा. बर्थडे बॉय आमचा, आमच्या आमच्या बॉयचा आता बर्थडे लवकरच लवकरच बर्थडे आमच्या बॉयचा आता ना बाबू. अरे जा, मी चाललो जा, बाय बाय. चल चल, याला सोडून चालले मी आता. लकी मी चाललो. लबाड हा जाऊ मी टाकून सोडून जाऊ, बघितलं का? सोडून जाऊ मी? चल मी चालली सोडून आता, चल बाय बाय. चल तू ऐकत ना मम्माचा, मी चालली, चल सोडून चल आपण चल. करशील मस्ती? करशील नाही तर खरोखर सोडून जाईल मी तुला, खरोखर सोडून जाईन बाबू बघ मस्ती केली तर. चल गुड बाय. अरे ऐकत नाही तू? तुला ऐकायचं काय? मारू तुला काठी घेऊन मारू तुला जरा. थांब, काठी कुठे आहे? काठी कुठे? काठी आहे, काठी कुठे आहे? करशील मस्ती? मस्ती करशील? खाली बस, बस, अरे बस खाली लवकर, खाली बस. करशील मस्ती? मस्ती करशील? मग खाली बस लवकर, लवकर खाली बस. हा, शाण्यासारखं वागायचं आता, वेड्यासारखं वागायचं, एक उकड घालीन लगेच. अरे नाही रे, नाही रे, माझ्या लक्कीला सोडून मी कुठे जाईन रे बाबू? माझ्या लक्कूला सोडून मी कुठे जाईन आता? कुठेच नाही बाबू जाणार, कुठेच नाही. अरे चावशील बिवशील. चाव येते, चाव येते, चक्र. मेंटल केस, मेंटल केशी. अरे अरे अरे, मा चाव तो कानबीन मला मारू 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 तुला. चल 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 चल, माझा पोराने चल चल तिकडे, माझ्या पोराने तू चल. सोनू आहे माझी पोर, चल. चा पण बरे मार नाही रे, तू मम्मीचे पोरगा आहे ना बाबू. तर मंडळी आता आमची सगळ्यांची जेवणं वगैरे आवरलेली आहेत आणि जेवणामध्ये तर तुम्ही पाहिलं काय बनवलं ते, पनीरची भुर्जी बनवलेली आणि दुपारचं थोडंसं चिकन होतं. तर चला आता मस्त जेवणं वगैरे आवरल्यात. आणि चिन्मय काय करतो माहिती आहे का, संध्याकाळच्या वेळेला कामावरून आलं ना की माझा मोबाईल घेऊन बसतो पबजी खेळायला. आणि मग सगळं जेवणं वगैरे सगळे आवरतात, मोनिशवरती झोपायला जातो, हे जाऊन झोपतात. आणि हा जेव्हा पबजी खेळता खेळता झोपतो ना तेव्हा कुठे जाऊन मला <laughs> मोबाईल भेटतो. त्याच्यामुळे मग तुम्हाला रात्रीचं काय आमचं जेवणं वगैरे आम्ही करताना काही तुम्हाला दाखवता येत नाही. चिन्मयचे मुलं त्याचा मोबाईल आहे ना, त्याच्या मोबाईलमध्ये नाही पबजी खेळत, तो माझा मोबाईल घेतो. जसा आला ना कामावरून तसं घेऊन बसतो की झोपेपर्यंत सोडत नाही मोबाईल मग. <laughs> चला आता मस्त आमची सगळ्यांची जेवणं वगैरे आवरलेली आहेत. आणि मंडळी थंडी इतकी प्रचंड लागते ना, बाप रे बाप, डेंजर, एकदम डेंजर डेंजर थंडी पडते आता. <laughs> आणि ब्लॉग आपले एकदम छोटे छोटे होत आहेत, कारण की घरामध्ये कोणी नसतं दिवसभर, एक मोनिश पण बाहेर असतो, चिन्मय पण बाहेर असतो, त्याच्यामुळे. आणि मग संध्याकाळी जेव्हा सगळे येतात तेव्हा हा माझा मोबाईल घेऊन बसतो, त्याच्यामुळे मला जास्त काही ब्लॉग शूट करायला पण जमत नाही. तर चला आता बघू, प्रयत्न तर करेन मी मोठे मोठे ब्लॉग शूट करायचे. सो चलो, तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला ते मला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. आपण उद्या भेटू छानशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वस्थ राहा आणि मस्त राहा. चला मंडळी, बाय बाय.